मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे एक अविस्मरणीय संक्रांत. आजची कथा नुसती कथा नाहीये, कर्मवीरांच्या जीवनामध्ये घडलेला, रयत शिक्षण संस्थेच्या स्थापनेमध्ये घडलेला हा खरा प्रसंग आहे. हा जो प्रसंग आहे हा प्रसंग आहे एकोणीसशे तीस मधला. कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. ती समाजातील दीन दलित दुबळ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी हे रयतचं रोपटं लावलेलं होतं. तो दिवस होता इसवी सन एकोणीसशे तीस मधील मकर संक्रांत. या मकर संक्रांतीच्या दिवशी रयत शिक्षण संस्थेच्या वसतिगृहामध्ये अन्नधान्य संपत आलेलं होतं. त्यावेळी अण्णा गावोगाव जाऊन या रयत शिक्षण संस्थेसाठी लोकांकडून देणग्या गोळा करायचे. त्यावेळी तिथला सगळा कारभार पाहण्यासाठी त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाईंचं खूप मोठं योगदान होतं. मकर संक्रांतीचा दिवस जवळ आलेला, त्यावेळी त्या संस्थेच्या असणाऱ्या सेक्रेटरी लक्ष्मीबाईंकडे आल्या, कारण की अण्णा त्या ठिकाणी नव्हते. आणि त्यांनी सांगितलं की उद्या संक्रांत आहे, वसतिगृहामधलं अन्नधान्य संपत आलेलं आहे. त्यावेळी लक्ष्मीबाईंनी आतापर्यंत या संस्थेसाठी या स्त्रीनं आपलं स्वतःच साठ तोळे असणारं सोनं त्यांनी आतापर्यंत या संस्थेसाठी विकलं होतं. गोर गरीब अनाथ मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी सोनं विकणाऱ्या, स्वतःच्या अंगावरचं सोनं विकणाऱ्या ते जगातील पहिल्या महिला होत्या. आज आपण जर संस्थेचा विचार केला तर त्यावर न बोललेलं बरं. आणि मग सेक्रेटरींनी सांगितलं की आपल्या वसतिगृहामधील अन्नधान्याचा साठा संपत आलेला आहे. आणि लक्ष्मीबाईंनी तर आतापर्यंत आपल्या अंगावरचं साठ तोळे सोनं विकलेलं होतं. त्यावेळी एक वेळेस गंमत म्हणून असंच कर्मवीर भाऊराव पाटलांची मेहुणे एकदा घरी आले असताना ते कर्मवीरांना म्हणाले होते, भाऊराव तुम्ही या रयत शिक्षण संस्थेपायी आमच्या बहिणीला लंकेची पार्वती केलं हो. यावेळी या गोर गरीब विद्यार्थ्यांना प्रवाहात आणण्यासाठी आसुसलेले कर्मवीर त्यांनी त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि हसण्यावरती तो प्रसंग निभावून नेला. आणि मग लक्ष्मीबाईंनाही विचार केला, संस्थेमध्ये अन्नधान्य नाही, सोनंही नाही मोडण्यासाठी. आणि मग शेवटी त्यांचं लक्ष त्यांच्या असणाऱ्या त्या मंगळसूत्रावरती गेलं आणि त्यांनी सेक्रेटरीला सांगितलं की हे मणिमंगळसूत्र घेऊन जा, हे गहाण ठेव आणि आपल्या या वसतिगृहातल्या सर्व मुलांची संक्रांत ही गोड झाली पाहिजे. मंगळसूत्र काढून देताना घालमेल झाली. संक्रांतीचा दिवस, ज्या दिवशी स्त्रिया त्या दागिन्याला खूप महत्व देतात किंवा आहे, परंतु या मुलांसाठी त्यांनी ते आपलं स्वतःचं मंगळसूत्र सेक्रेटरीकडे दिलं आणि त्या दिवशी ती संक्रांत काय झाली, त्या मुलांची संक्रांत गोड झाली. आणि दुर्दैवानं एकोणीसशे तीस मध्येच काही दिवसानंतर लक्ष्मीबाईंचं निधन झालं. निधन झाल्यानंतर एका कार्यक्रमामध्ये एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा तो कार्यक्रम होता. एका समारंभामध्ये अण्णा व्यासपीठावरून बोलत होते. लक्ष्मीबाई मरताना त्यांना एक त्यांनी एक शब्द घेतला होता अण्णांकडून की आपण जे हे रोपटं लावलंय ना, या रोपट्याला फक्त मरू देऊ नका. अण्णांनी ती आठवण त्या व्यासपीठावरून काढली आणि व्यासपीठावरून हे सांगताना अण्णाला गहिवरून आलं होतं. अण्णा म्हणले, मी आतापर्यंत सगळ्यांचं ऋण फेडत आलोय, पण मी एक ऋण फेडू शकलो नाही, ते म्हणजे माझ्या पत्नीचं ऋण फेडू शकलो नाही. कोणतं ऋण? की भर एकोणीसशे तीसच्या संक्रांतीच्या दिवशी ज्या वर्षामध्ये तिचं निधन झालं त्या संक्रांतीला तिनं स्वतःच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र काढून वसतिगृहातल्या मुलांना मुलांची संक्रांत तिनं गोड केली. ते मणिमंगळसूत्र मी तिला देऊ शकलो नाही, कारण ती तिची शेवटची संक्रांत ठरली होती. ही सल, हे दुःख, हे ऋण मी तिचं आणखीनही फेडू शकलो नाही, त्याचंच मला कधी खूप वाईट वाटतं. मित्रांनो, समाजामध्ये असे खूप काही कमी लोक आहेत आणि या लक्ष्मीबाई सारखी महिला या जगामध्ये पुन्हा कधी होणं शक्य नाही. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो या कथेतून? अरे त्यागाचं, समर्पणाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे कर्मवीर भाऊरावांच्या पत्नी लक्ष्मीबाई. अहो, आयुष्यामध्ये पैसा म्हणजे सर्वस्व नाही, त्याग खूप महत्वाचा असतो, सामाजिक उत्तरदायित्व खूप महत्वाचं असतं. अरे समाजातील दीन दलित दुबळ्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी कर्मवीर भाऊराव पाटलांनी आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाईंनी केलेला त्याग, या त्यागाची बरोबरी आपण कोणीच करू शकत नाही. पण एक खारीचा वाटा म्हणून आपण ज्यावेळेस वाढदिवस साजरे करतो ना, खूप मोठमोठे वाढदिवस साजरे करतो आपण, जयंत्या साजऱ्या करतो, असं औचित्य साधून जर आपण हाच जो खर्च आहे एक अण्णांना स्मरून, लक्ष्मीबाईंना स्मरून आपण हाच खर्च जर अनाथालयामधील जी मुलं असतील, जी शिक्षणामध्ये जी गरीब मुलं असतील, अशा मुलांना शालेय साहित्य खरेदी करून देण्यामध्ये जर आपण हा खर्च केला तर हीच खरी अण्णांना, कर्मवीर भाऊराव पाटलांना आणि लक्ष्मीबाईंना खरी श्रद्धांजली ठरेल, आदरांजली ठरेल आणि हेच खरं संक्रांतीचं वाण ठरेल. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.